तर मित्रांनो, शुभ सकाळ सर्वांना, शारदीय नवरात्र उत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जगदंब. गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ. आज बघा कसं उंच टकतंय. <laughs> आपण सकाळ सकाळ आलो होतो गाण्याकडं ऊस बघायला. मागच्या शनिवारी, मागच्या रविवारी आपण ह्याला फवारणी घेतली होती आणि त्याच्यानंतर मित्रांनो दोन तीन दिवस भरपूर पाऊस झाला. म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रातच पाऊस पडत होता, भरपूर पाऊस झाला. त्याच्यामुळं आज आपण बघायला आलो की परिस्थिती काय आहे. तर तुम्हाला बॅक कॅमेऱ्यानं दाखवतो, ही आपली यामा पाठीमागच्या कॅमेऱ्यानं दाखवतो. आत्ता फुटव्याची स्टेज काय आहे किंवा काळोखी वगैरे कशी काय. मागच्या वेळेसच आपण याला पंधरा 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 जी ग्रेड व्ही एस आयची, त्याच्यानंतर वसंत ऊर्जा आणि मल्टी मायक्रोन्युट्रिएंट घेतलं होतं. त्याचा परिणाम अतिशय सुंदर आहे मित्रांनो. तुम्हाला पाठीमागच्या कॅमेऱ्यानं दाखवतो मी. हे बघा मित्रांनो, फुटवा जर तुम्ही पाहिलात तर हे बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा, अकरा फुटवे आलेत. त्याच्या बाजूच्या जर झाडाला पाहिला दहा इथं जेठा होता, आपण हा जेठा मोडला. एक दोन हे तीन हे चार पाच सहा सात, सद्यस्थितीला सात फुटवे आहेत. इकडे पण पाहू शकता तुम्ही, फुटवा चांगल्या पद्धतीने व्हायला लागलेला आहे. याला खताचा पण आपण एक डोस दिलेला आहे, महाधनचं दहा सव्वीस सव्वीस दिलेलं आहे. आणि लीफची क्वालिटी जर पाहिली तुम्ही, म्हणजे पानाची जर क्वालिटी पाहिली तर हे बघा एकदम मस्त आहे. आत्ताच्या घडीला साधारणतः दोन बोट आपले आरामशीर बसत आहेत पानावरती. लीफ क्वालिटीसुद्धा चांगली आहे, एकदम मस्त आहे. काळोखी वगैरे एकदम छान मेंटेन आहे. फुटवा चांगल्या पद्धतीनं झालेला आहे. मोठ्या तुकड्यात जर पाहिलं, मोठं तिकडे पण एकदम छान क्वालिटी आहे मित्रांनो. मला तेच थोडीशी इकडं हुमणीची भीती वाटत होती, कारण एखाद्या एका ठिकाणी आपल्याला हुमणी सापडली होती मागच्या वेळेस. हे भिजवलं आपण, दोन तीन दिवस चांगलं तापलं रान आणि पुन्हा एकदा परत पावसाचा जोर वाढला. तर जेठा काढल्यामुळं मित्रांनो एकंदरीत आता हा जेठा काढायचा राहिला होता बघा आपल्याकडून मागच्या वेळेस, बरोबर आहे. तर आता इथं स्टेज बघा, एक दोन तीन चार पाचवी कांडी साधारणतः चालू व्हायला सुरुवात झालेली आहे. ऊसाचं वय साधारणतः एक नव्वद दिवसाच्या आसपास झालं आहे, पंच्याहत्तर ते ऐंशीच्या दरम्यान झाले. त्याच्या साईडनं फुटवे एक दोन तीन चार पाच. पण आता हा जेठा आपण काढून टाकू.
तर अशा पद्धतीनं आपण तो जेठा काढला, चार कांड्या झाल्या होत्या, तर तो आपण काढून टाकला. हा पण बहुतेक आपल्याकडून मागच्या वर्षाला फुटवा नव्हता, त्याच्यामुळं आपण हा जेठा मोडला नव्हता. आता फुटवा झालेला आहे, त्याला काढायला काय हरकत नाही. बाळभरणी जर केली तर ऊस एकदम व्यवस्थित चालेल वरती. माझं नियोजन तेच आहे. थोडंसं एक वापसा कंडिशन आली आता, एक आठ पा एक आठ दहा दिवसांनी खताचा एक दुसरा डोस देऊन नऊ चोवीस चोवीस थोडंसं तण परत यायला लागलं मित्रांनो. हे बा नऊ चोवीस चोवीस आणि दोन भट्टी स्पेशल टाकून ह्याला बाळभरणी करून घेऊ. बघू कसं नियोजन होतंय. चला, आपल्याला वेळ नाही आज, भरपूर काम आहे आपल्याला, जाऊ लवकर आपण. मळ्यात आलोय मित्रांनो. मागच्या वेळेस जेठा काढला होता, नेला नाही कुणी, असंच पडले. होमने काय कंट्रोलमध्ये आहे का अजून, काय तिने नुकसान केलं म्हटलं बघावं. या आठवड्यात थोडा पाऊस काळ जास्त होता, त्याच्यामुळे जर काय कंट्रोलमध्ये आले असेल. नवीन जी रोपं लावली होती मित्रांनो, हे बघा, ह्याला पण अशा पद्धतीनं फुटवा चालू झालेला आहे बघा. मागणं आपण जवळपास हे गावताळवाड ह्याला उपटून टाकलं पाहिजे. इकडे जरा दोनशे पासष्टला गावताळवाड जास्त दिसते. तण परत आलं मित्रांनो, खुरपावं लागणार आहे परत. इथं पण लावायची राहिली रोपं. गवत भरपूर वाढलंय, खुरपणी करावं लागेल परत. परत आपण रोपं लावलेली त्याच्यापैकी पण काय काय रोपं अशी जळली, काय काय आहेत अशी व्यवस्थित. आता इथं परत लावलं होतं, हे एक दोन तीन हे जळली. होमने बरोबर वाळवी वगैरे आहे का काय काय कळत नाही. नंतर आपण शहाऐंशीची रोपं लावलेली आहेत, शहाऐंशी झिरो बत्तीसची. हे पहा, हे इकडे फुटवा चालू झालेला आहे, त्याच्या बाजूला हे जळलेलं आहे. त्याच्या जळण्याचं मागचं कारण काय हे?
तर मित्रांनो आपण इनामात आलोय परत. पाणी गेलं काय बाहेर. तर आपला हा ह्या तुकड्यातला ऊस एकदम मस्त बसलाय. कालच खुरपून झालंय. लवाळा भरपूर आहे मित्रांनो बघा, लवाळा काढून झाला होता, परत कसा आला लवाळा. दोन तीन दिवसच झालं फक्त खुरपून, लवाळ्याने परत मानवर काढली. मी आता हा विचार करतोय की जेठा मोडावा का नाही, कारण ऊसाची जर उंची वगैरे पाहिली तर सगळी एकसारखी उंची आहे. आता फुटवे जर तुम्हाला मी मोजून दाखवायचं म्हटलं तर आता हे जे आहे तर हा जेठा कोंब आहे. हा जेठा सोडून हे तुम्हाला दाखवतो आता, एक दोन तीन चार, हा जळला समजा पाच सहा सात आठ नऊ आणि हा दहा. आता जेठा मोडतो का बघू आपण. हे बघा अशा पद्धतीनं जेठा मोडला. शहाऐंशीच्या तुलनेत दोनशे पासष्टचा जेठा लगेच मोडला जातोय असं निदर्शनास येतंय. पण आता तोच विचार करतो मी जेठा काढावा का नको, कारण असा फुटवा तर एकसारख्या स्वरूपात चाललेला तुम्ही हे पाहू शकता. पण काय होतंय आत्ता फुटवा दिसतो, जेठा जर मोडला नाही तर मग आता पाऊस वगैरे उघडलाय, जेठा जोरात वाढीला लागतो आणि मग बाकीचे कोंब काय होतात जळून जातात. त्याच्यासाठी मी थोडासा विचार करतो जेठा काढू का नको, का काढू का नको, बघू कसं होतंय नियोजन. पण एकंदरीत क सकाळीच आपण फवारणी घेतली मित्रांनो याच्यावरती. तर आपण फवारणीत घेतलं होतं व्ही एस आयचं पंधरा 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 ही ग्रेड, वसंत ऊर्जा आणि मल्टी मायक्रोन्युट्रिएंट्स ह्याची एक फवारणी घेतलेली आता. फवारणीमुळे काय होतं, काळोखी मित्रांनो चांगली टिकून राहते. आपण खत दिलंय पण वरून पण जर एक तीन चार फवारण्या केल्या थोडंसं बरं पडतं. आता इथं हे पाहू शकता तुम्ही, हे बघा कशा पद्धतीचं आहे. जर फुटवे मी मोजले ते एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा आणि जेठा सोळावा. तर याला आपण काढू.
हा, जेठ्याबरोबरच एक फुटो आता इथून पाहू शकताय आपण. आता जेठा काढला तर हे बघा कसं जोरात जाईल. तर फुटव्याची समस्या मला इकडे दिसत नाही बिलकुल पण. आणि एक दोन ठिकाणीच गवताळवाड दिसली, गवताळवाड पण नाही. मळ्यात थोडंसं नियोजन गडबड झालं, गवताळवाड पण आहे, ऊस काय अजून वाढेल लागा नाही. मला वाटतं याची बाळ भरणी करून घ्यायला काय हरकत नाही आता. फुटवे वगैरे चांगल्या क्वालिटीचे आहेत नाही का. आता कांडी पण पकडायला लागली कुठं कुठं. जो जेठा आहे त्या जेठा कुठंतरी कांडी पकडायला लागली. तर ह्याचा जर खताचा एक डोस देऊन जो बाळभरणी करून घेतली बरं पडेल. बघू कसं होतंय नियोजन. तर मित्रांनो बघू शकता आता सोयाबीन मार्गाला लागायला लागले. अशा पद्धतीने शेंगा आहेत बघा. मागच्या वर्षी जशा शेंगा होत्या त्या त्याच्या तुलनेत शेंग कमी आहे. आणि एक नुकसान बघा. आता हे हे तुम्ही बघू शकता, हे सूर्यफूल, सूर्यफुलाच्या वरती सूर्य <laughs> ह्याला म्हणतात बघा निसर्गाता पक्ष्याची करामत दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे फूल आहे आणि हे दिसतंय का तुम्हाला? हे हे सगळं पक्ष्यांनी खाल्लंय. तर पक्षी काय करतात पहिल्यांदा असे वाकडे बसतायत खाली, असे खाली वाकडे बसणार, सूर्यफुलाचं काढणार आणि इथं वरती साठवतात इथं, आणि नंतर मग आरामशीर खातात बसून. त्याच्यातून बघू शकता हे बघा आतमध्ये काहीच नाही राहिलेलं. हे बघा सगळं पोकळे, म्हणजे आतमधलं सगळं खाऊ खाऊन घेतलेलं आहे. आणि हे बघा कसं खाल्लंय बघा, हे तुम्हाला लक्षात येईल. आणि याच्याच वरती हे बघा असं जमा करून ठेवलंय, म्हणजे इथून काढायचं, इथं स्टॉक करायचं आणि नंतर आरामशीर बसून खायचं. बऱ्याच प्रमाणात खाल्लेलं आहे. छोटे छोटे तर अजून नाही खाल्ले, पण जे मोठे मोठे आहेत त्यांना हे पाहू शकता तुम्ही, हे पहा. आणि वरती पाहिले तर असं स्टॉक केलेलं आहे. <laughs> ज्याला त्याला आपल्या पोटाची काळजी हो, आपण अडवू शकत नाही कुणाला. जेवढं नशिबात आहे तेवढं मिळणार, बाकी ज्याच्या मुखात जाणार आहे ते जाणारच. तर अजून सोयाबीनची परिस्थिती पाहता मला वाटत नाही पंधरा दिवस काढायला येईल म्हणून. काय झालं, थोडंसं लेट लागलं आपल्याकडून सोयाबीन, लेट लागल्यामुळे थोडीशी गडबड झाली. पण ही शेंग बघा अशा पद्धतीनं शेंग आहे.
आपण बेवड बदलण्यासाठी केलं होतं, आपला काय दुसरा कुठला हेतू नाही आहे त्याच्यात उत्पन्नाचा, तेवढंच मिळलं पाहिजे तेवढंच. हे मध्ये एक पाच सात साऱ्या आपल्या सूर्यफुलाच्या आहेत. दसऱ्याच्या पिरियडमध्येच येते बहुतेक सोयाबीन काढायला असं वाटतंय. बघू आता कसं होतंय नियोजन. तर मित्रांनो झाला आपला फवारणी करून पाठीमागं पंप आणि हे आपलं शेरखेळा पंप बंद करतो. तर पंप बंद केला आणि दिवस मावळला मित्रांनो. हे बघा दिवस मावळला आणि हा आपला शेरखेळ्यातला ऊस. मागच्या रविवारी परिस्थिती पाहिली होती कसं होतं, म्हणजे एकदम सुकला होता ऊस, पूर्ण वाळला होता. पण मंगळवारपासून परत पाऊस चालू झाला आणि पावसाने ऊस चांगला पिकअप घेतला मित्रांनो. ग्रीनरी वगैरे एकदम मस्त मेंटेन झालेली, फुटवा पण बऱ्यापैकी सुरुवात झालेली. तर आता थोडंसं व्यवस्थित ही जर फवारणी आता झाली तर थोडंसं एक आठ दिवसात अजून पुढच्या रविवारपर्यंत आपल्याला चांगला फरक जाणवला. तर मित्रांनो आपल्याला आता खंडाळला पण जायचं आहे. तर आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबू. धन्यवाद.